करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
त्यांची प्राणज्योत मालवली. खरोखर राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये जी मूल्ये असतात ते आयुष्यभर जपणारा हा नेता होता. खरोखर त्यांनी जे तत्वज्ञान घेतलं, माणसाच्या जीवनामध्ये जे तत्वज्ञान माणूस घेतो त्याच्याशी जो प्रामाणिक राहतो तो निश्चितपणानं समाजाच्या, राजकारणाच्या आणि समाजातल्या विकासाच्या मध्ये त्याचं महत्त्व निश्चितपणानं असतं. PN साहेबांनी आयुष्यभर ते मिळवलं. विचाराचं द्वंद्व हे असू शकतं, एक विचार निराळा, दुसरा विचार निराळा, परंतु आपला विचार हा कसा प्रभावी करावा त्याकरता तन मन धन ज्यांनी अर्पण करून या काँग्रेस पक्षाची kolhapur जिल्ह्यामधली जी जडणघडण केली ती निश्चितपणानं कौतुकावं. खरोखर आजच्या काळामध्ये PN Patil जाण्यानं फार मोठी दरी पोकळी तयार झालेली आहे. कारण राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये मूल्ये, तत्वज्ञान आणि पक्षनिष्ठा ही एका बाजूला पातळ व्हायला लागली, दिवसेंदिवस बाजूला निघाली. आज माणूस कुठं आहे आणि उद्या कुठं आहे हे सांगता येत नाही. अशा काळामध्ये धीरोदत्तपणानं ज्याने आपलं आयुष्य समाजाकरता, राजकारणाकरता आणि आपल्या पक्षाकरता वाहिले असे नेते, kolhapur जिल्ह्याचे नेते PN Patil साहेब आपल्यातून गेले. खरोखर त्यांना आपल्याला श्रद्धांजली वाहायची असेल तर भविष्य काळामध्ये राजकारणामधला आणि समाजकारणामधल्या या अंधधुंद परिस्थितीमध्ये त्यांनी जो विचार पाळला, तो विचार जपला आणि त्याच्याकरता यश आलं, अपयश आलं, काही आलं तर ते सहन करून मी माझ्या हिमतीवर जगायला तयार आहे, माझा पक्ष वाढवायला तयार आहे, ही जी हिंमत असणारी माणसं उद्याच्या काळामध्ये तयार होणं ही त्यांना खरी आदरांजली होईल. मी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं आणि पवार पाटील फॅमिलीच्या वतीनं त्यांना आदरांजली वाहतो. त्यांच्या
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.